कोणत्याही बँकेद्वारे जप्त केलेली जी काही प्रॉपर्टी आहे ती विकत घेणे आता कोणालाही शक्य झालं आहे. जेव्हा एखादी व्यक्ती कर्ज काढत असते त्यावेळेला एखाद्या व्यक्तीला ती वस्तू तारण म्हणून ठेवावी लागत असते आणि समजा ही व्यक्ती जर कर्ज फेडू शकली नाही तर तारण ठेवलेली जी काही वस्तू आहे त्यावर जप्ती आणली जाते. बरेच जण कर्ज काढत असताना तारण म्हणून आपली शेती, घरं किंवा जागा तारण म्हणून ठेवत असतात. बँकेकडून घेतलेलं कर्ज जर या व्यक्तीला फेडता आलं नाही तर बँकेकडून ही वस्तू जप्त केली जाते. तर ही जी काही जप्त केलेली शेती, घरे किंवा दुकानं असते, म्हणजेच कोणतीही प्रॉपर्टी आहे, ही जप्त केलेली प्रॉपर्टी सहज आणि स्वस्तामध्ये कोणत्याही सामान्य व्यक्तीला खरेदी करता येणार आहे. त्यासाठी सरकारने बँकनेट नावाचं एक नवीन पोर्टल लॉन्च केलं आहे आणि या पोर्टलवर बँकेने जप्त केलेले जे काही घरे, दुकाने, प्लॉट किंवा शेती आहे यांची सर्व माहिती असणार आहे. कोणताही सामान्य व्यक्ती या पोर्टलवरून कोणतीही वस्तू स्वस्त दरामध्ये आता विकत घेऊ शकतो, ज्यामुळे सामान्य माणसाचा आता फायदाच होणार आहे. पहिले बँकांनी जप्त केलेल्या वस्तूंची खरेदी करणं फार कठीण होतं, पण आता निलामीच्या सर्व बातम्या या पोर्टलवर दिसणार आहेत आणि सर्व सामान्यांना सुद्धा या प्रॉपर्टी वर्गाला जास्त फायदा होणार आहे. कारण यापूर्वी बँकांनी जप्त केलेल्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या कधी आणि कुठे विकत घेतल्या जातात हे सर्वसामान्यांना कळत सुद्धा नव्हतं. पण या नवीन नियमामुळे सामान्य माणूस सुद्धा ही प्रॉपर्टी स्वस्तामध्ये आणि सहजपणे खरेदी करू शकणार आहे.